नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील वाठार तर्फ वडगाव गावच्या गायरानातील गट नंबर 113 ब मधील 34.66 आर मालकी हक्कात आणि 2 हेक्टर 66 आर जमीन नाममात्र 1 रुपये भाडेकरारावर 30 वर्षासाठी अशी 7.5 एकर जमीन बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप यांना देण्याचा आदेश जिल्हाधिकारी यांनी दिल्यानंतर 15 ऑगस्टपासून साखळी उपोषणाला सुरुवात झाली आहे. आज उपोषणाचा 17वा दिवस आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी 1 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात समन्वय बैठक आयोजित केली आहे. या बैठकीला जास्तीत जास्त ग्रामस्थांनी उपस्थित राहावे असे आवाहन ग्रामपंचायत आणि आंदोलकांच्या वतीने करण्यात आले आहे. आज झालेल्या आंदोलनाला रघुनाथदादा पाटील प्रणित शेतकरी संघटनेच्या महिला प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी भेट देऊन पाठिंबा व्यक्त केला. आज उपोषणामध्ये सरपंच सचिन कांबळे, वारणा दूध संघाचे संचालक महेंद्र शिंदे, दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब दबडे, नानासो कुंभार, संदीप दबडे, BS Patil, Chandsaheb Patait, Rahul Dabade, Mahesh Dabade, Raosaheb Shinde, Rajhans Bhosale, Vinod Patil, उपसरपंच अश्विनी कुंभार, महेश कुंभार यांच्यासह विविध मंडळांचे पदाधिकारी, राजकीय पक्षांचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालयावर बैठकीसाठी जास्तीत जास्त लोकांनी हजर राहण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.